मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी वर्ग पाठ केलेत, म्हणजे एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, असे जे काही 30 पर्यंतचे वर्ग यांना काही वेळापूर्वी पाठ करायला दिले होते. बघू किती विद्यार्थ्यांनी पाठ केलेत. पाठ झालेत का?
हो.
ठीक आहे, सांगा.
एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, सहाचा वर्ग 16, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 421, 22चा वर्ग 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 500, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 701
441. 84.
27चा वर्ग 700 27चा वर्ग 29, 28चा वर्ग 700 84.
नाही, 29. 84. 29चा वर्ग?
29चा वर्ग 841, 30चा वर्ग 900.
841. शाबाश. म्हणजे बघा, याला तुझं नाव काय भाऊचं?
हेमंत संगीता संतोष पिंपळके.
हेमंत संगीता संतोष पिंपळके या विद्यार्थ्यांना 25 पर्यंत वर्ग बरोबर पाठ आहेत. पाच वर्ग परत पाठ करायचे. ओके, नाही त्यासाठी क्लॅप करा रे. चल.
आणि शिंदवाई सुखदेव वंडे.
कितीपर्यंत पाठ आहेत?
25.
ठीक आहे, म्हण.
एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625, 26चा वर्ग 676, 27चा वर्ग 729, 28चा वर्ग 784, 19चा वर्ग 29चा वर्ग 841, 10, 30चा वर्ग 90.
29. 841.
तीसचा वर्ग 90.
900.
900.
30चा वर्ग 900. शाबास, छान पाठ केले ना. काय बेटा नाव तुझं?
दीपाली कविता लक्ष्मण चिंचपोकळे.
कितीपर्यंत वर्ग पाठ केले?
20.
पूर्ण पाठ आहेत? चल मग.
एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.
89. 324. ठीक आहे, शाबाश. क्लॅप करायसाठी. तू कितीपर्यंत पाठ केले बेटा?
20.
20 पर्यंतच? ठीक आहे, मग.
एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठ वर्ग 64, नवाचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 176, 14चा वर्ग एकशे
196 बेटा. 12 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196. हा.
14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, सहाचा वर्ग 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 200, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400.
16. 324. शाबाश. तरी पण.
योगिता कमल नामदेव पिंपळकर.
किती पाठ केली तू वर्ग तू?
25 पर्यंत.
पूर्ण पाठ आहे व्यवस्थित नाळ करता? हा, तर मान मोठ्याने.
एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 18चा वर्ग 324, 19चा वर्ग 361, 20चा वर्ग 400, 21चा वर्ग 441, 22चा वर्ग 484, 23चा वर्ग 529, 25, 24चा वर्ग 576, 25चा वर्ग 625.
500. शाबाश, क्लॅप करायसाठी.